नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. उपवासाला नेहमीचे ठरलेले पदार्थ खाण्यापेक्षा आज आपण एक वेगळ्या चवीचा हलका फुलका आणि पोटभरीचा पदार्थ तयार करणार आहोत. करायला अगदी साधा सोपा असा आहे आणि अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट असा हा पदार्थ तयार कराल. वेगळ्या चवीचा आपण हा जो उपवासाला नवीन पदार्थ तयार करणार आहोत एकदा नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. चला तर मग झटपट तयार होणाऱ्या या उपवासाच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपण एक सपाट वाटी भरून वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. समाके चावल, भगर असं वेगवेगळ्या नावाने याला ओळखलं जातं. तर इथे हे वरईचे तांदूळ मी सपाट वाटी भरून घेतलेले आहेत. हे आपल्याला 2 तास आधी भिजत घालायचे आहेत. एक भरून वाटी घेतली तरीही चालेल. आता इथे मी वेगळ्या भांड्यात 2 तास आधीच वरईचे तांदूळ भिजत घातलेले आहेत. तर आता आपण यावरचं जे पूर्ण पाणी आहे ते काढून घेणार आहोत. 2 तासामध्ये वरईचे तांदूळ चांगले असे भिजले जातात, त्यासाठी फार जास्त वेळ भिजवण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही. तर हे पूर्ण पाणी काढून घेते एकदा. आणि आता बघा यावरचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे जे वरईचे तांदूळ आहेत ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी मिक्सरच्या अशा लहान भांड्यात पूर्ण घेतलेले वरईचे तांदूळ बारीक करण्यासाठी टाकणार आहे. बारीक करत असताना आपण यामध्ये शक्य झाल्यास पाण्याचा वापर करायचा नाही, कारण जे वरईचे तांदूळ असतात ते भिजल्यामुळे बऱ्यापैकी पाणी शोषून घेतात आणि आपण सुरुवातीला जर बारीक करताना वरईचे तांदूळ यामध्ये पाणी घातलं तर मिश्रण हे पातळ होऊ शकतं आणि त्यामुळे आपण जो उपवासाचा पदार्थ तयार करणार आहोत तो व्यवस्थित असा तयार होणार नाही. त्यासाठी आपण इथे सुरुवातीलाच पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर आता पूर्ण जे वरईचे तांदूळ आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. आता बारीक करत असताना यामध्ये अजिबातही आपण बारीक असे कण यामध्ये राहू देणार नाही आहोत. जितकं शक्य होईल तितकं मिश्रण आपल्याला बारीक असं करून घ्यायचं, म्हणजे आपण जो उपवासाचा पदार्थ तयार करणार आहोत तो छान असा सॉफ्ट तयार होईल. तुम्हाला तो दोन्ही प्रकारे करता येईल, कडक असा कुरकुरीत आणि सॉफ्ट जसा आवडेल तसा दोन्ही प्रकारे करता येतो. तर इथे बघा हे आपले जे वरईचे तांदूळ आहेत ते बारीक करून झालेले आहेत. ते एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. आता बघा आपण यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही इथे मिश्रण हे बघू शकता की यामध्ये आपण पाणी न टाकताही किती पातळ असं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडंफार मिश्रण असल्यामुळे यामध्ये मी अगदी पाववाटी एवढं पाणी घातलेलं आहे. हे संपूर्ण पाणी आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचं आहे. आणि आता इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून त्याची साल काढून मी घेतलेला आहे. हा बटाटा आपल्याला खिसणीने खिसून वरईचे तांदूळाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये घालायचं आहे.
इथे हा बटाटा आपण एक मोठ्या आकाराचा असल्यामुळे एकच घेतलेला आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे असतील तर ते तुम्ही दोन्हीही घेतले तरीही चालतील. आता संपूर्ण बटाटा आहे तो खिसून आपला झालेला आहे. आपण जे वरईच्या तांदूळाचं मिश्रण तयार करून घेतलं त्यामध्ये घालूया. आणखी त्यामध्ये आपण थोडं साहित्य घालणार आहोत, म्हणजे आपल्या या उपवासाच्या पदार्थाला छान अशी चव येईल. तर आता इथे एकदा मी या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे ते सुरुवातीला कशा पद्धतीचं आहे. तर इथे बघा, हे पूर्ण असं एकत्र आपल्याला करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण खिसलेला बटाटा घालणार आहोत. तर इथे आता हा पूर्णच बटाटा आपल्याला घालायचा आहे. यामध्ये हाताने जर आपण तोडून बटाटा यामध्ये घातला असता तर तो व्यवस्थित असा सगळीकडे लागला नसता. त्यासाठी आपल्याला हा बटाटा खिसणीवर खिसून घ्यायचा आहे. आणि आता बघा, बटाटा घातल्यानंतर मिश्रण जे आहे ते पहिल्यापेक्षा थोडं घट्ट होईल. तर आपण यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. गरज असल्यासच पाणी घालायचं. तर आता इथे बघा, मी ठेचा करून घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि इथे लहान आल्याचा तुकडा मिक्सरला मी फिरवून घेतलेला आहे. तो चमचाभर ठेचा मी यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये आपण जिरं आणि कोथिंबीर घालणार आहोत. आता उपवासाला जिरं कोथिंबीर बऱ्याच ठिकाणी खाल्लं जात नाही. तुम्ही इथे जिरं आणि कोथिंबीर नाहीही घातलं तरीही चालेल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर पूर्ण मिश्रण एकदा आपण एकत्र करून घेणार आहोत. म्हणजे टाकलेलं जे साहित्य आहे ते सगळं एकसारखं असं लागलं पाहिजे. त्यासाठी हे पूर्ण आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. आपण बटाटा यासाठीच खिसून घेतलेला होता की बघा, जे मिश्रण आहे ते एकसारखं असं तयार व्हायला पाहिजे. हाताने तोडून घातलं असतं तर बटाटा तो तर व्यवस्थित असा लागला गेला नसता. आता हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटत आहे, तर त्यासाठी मी इथे अगदी थोडं नाश्त्याच्या चमच्याने 3 ते 4 चमचे एवढं पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर परत एकदा मिश्रण एकत्र असं करून घेणार आहोत आणि एकदा याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीचं लागणार आहे. आता आपण एक अशी आमटी करणार आहोत चटपटीत चवीची. तर इथे आपण त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. तर इथे मी तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. तर आपण चमचाभर इथे जिरं घातलेलं आहे तेल गरम झाल्यानंतर, आणि इथे जिरं चांगलं असं फुलल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचे काप घातलेले आहेत. त्यामध्ये मी रंगासाठी थोड्या लाल कलरच्याही मिरच्या घातलेल्या आहेत, म्हणजे दिसायला छान दिसतील. आता मिरच्या तेलामध्ये छान अशा तळून झाल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा उकडवून साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे काप करून घेतलेले आहे. तो बटाटा हलकासा आपल्याला तेलामध्ये असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव आणखीनही वाढते. आता ही जी आपण आमटी म्हणा किंवा एक तुम्ही चटणीही म्हणू शकता, तर आपण जी आपल्या पदार्थासोबत खाण्यासाठी तयार करत आहोत तर ही चवीला खूप छान लागणारी आहे. आता आपण इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, जाडसर केलेलं. तर 2 चमचे नाश्त्याच्या चमच्याने यामध्ये कूट घातलेलं आहे. ते कूटसुद्धा आपल्याला या बटाट्यासोबतच हलकंसं परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि नंतर त्याचं जाडसर कूट मी इथे केलेलं आहे. आता इथे सर्व साहित्य परतून झाल्यानंतर तेलामध्ये आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता एकदा परत मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायची. आपल्याला ही जी कढई आहे ती पूर्ण थंड होऊ द्यायची आहे आणि नंतर मग यामध्ये आपण दही घालणार आहोत. फेटलेलं इथे मी 1 वाटी दही यामध्ये घातलेलं आहे. रोजच्या वापरातली जी आपली वाटी आहे त्या वाटीने 1 वाटी दही घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर एकदा परत मिक्स करणार आहोत. आता कढई जर गरम असेल तर आपल्याला लगेच हे दही एकत्र करून घेतल्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण गरम कढई असेल तर दही हे फुटू शकतं. त्यासाठी आपल्याला ते कढईमध्ये ठेवायचं नाही आणि गॅस दही टाकण्याआधीच बंद करायचा आहे आपल्याला. बघा, ही आपली एक आमटी तयार झालेली आहे आणि आता आपण आपला जो उपवासाचा पदार्थ आहे तो तयार करणार आहोत. आता आपण एका असं पसरट पॅन घेतलेला आहे, त्यावर तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते पूर्ण तेल आपण या ब्रशने सगळीकडे एकसारखं असं या पॅनवर लावून घेणार आहोत. आता आपलं जे मिश्रण आहे ते आपल्याला 2 ते 3 चमचे घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असा आकार त्याला आला पाहिजे. आता तुम्ही याला जाडसर असं धिरडंही म्हणू शकता किंवा थालीपीठ असंही म्हणू शकता. तर तुम्हीसुद्धा नक्की मला यासाठी नाव सुचवा. तर बघा, आता हे पूर्ण मिश्रण आपण पसरवून घेतलेलं आहे. फक्त एकसारखं असं पसरवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे पूर्ण मिश्रण जे आहे ते वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आता बघा, मी एकसारखं पसरवून घेतलेलं आहे आणि जास्त जाड असंही तयार करायचं नाही. आता आपण यावर झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहोत वाफेवर. इथे आपण जे सुरुवातीला थोडं जास्त तेल घातलेलं आहे चमचाभर एवढं, तर ते यासाठीच की कारण तेलामुळे याला छान असा सोनेरी रंग येईल. आणि वरची बाजू बघा, झाकण 5 मिनटं मी ठेवून घेतलेलं होतं, पूर्ण कोरडी अशी झालेली आहे. तर आपल्याला आता हे जे थालीपीठ आहे ते पलटवून घ्यायचं आहे. तर इथे न थापताही तुम्ही अशा पद्धतीचं थालीपीठ तयार करू शकता. परत एकदा झाकण मी ठेवलेलं आहे आणि आता दोन्ही बाजूनी आपल्याला छान खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता दुसरी बाजूसुद्धा तुम्हाला दाखवते आपण कशी भाजून घेतलेली आहे. तर बघा, ही अशी खमंग आपल्याला दुसरीही बाजू भाजून घ्यायची आहे.
आणि बघा, छान सोनेरी रंग आल्यानंतर हे आपलं झटपट तयार होणारं पोटभरीचं पण हलका फुलका असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. तर आता दुसरंही याच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. तर परत एकदा मी चमचाभर तेल यावर घातलेलं आहे. तुम्ही तेल वापरत नसाल, जास्त खात नसाल तर इथे तुम्ही नाही वापरलं तेल जास्त तरीही चालेल. तर इथे आपण परत 2 ते 3 चमचे मिश्रण या पॅनवर घालून घेणार आहोत आणि गॅसची स्पीड आपल्याला मीडियम ठेवायची आहे. मीडियम स्पीडवरच हे जे आपल्याला थालीपीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. आणि आता बघा, परत एकदा आपण हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. परत आपल्याला त्याच पद्धतीने झाकण ठेवून हे थालीपीठसुद्धा भाजून घ्यायचं आहे. छान याला कुरकुरीत असंही तुम्ही भाजू शकता आणि गॅसची स्पीड कमी करून तुम्ही थोडं सॉफ्ट असंही हे भाजू शकता, पण कुरकुरीत असं हे थालीपीठ चवीला खूप छान लागतं. बघा, आता परत एकदा झाकण ठेवून हे दुसरं थालीपीठसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आणि बघा, हेही थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये 3 बघा असे मध्यम आकाराच्या जाळीचे थालीपीठ तयार होतात. तर बघा, इथे आपण हे दुसरंही थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे. आता राहिलेले आहे ते सुद्धा तयार करून घेते. तर इथे बघा, हे आपल्या उपवासाचे जे थालीपीठ आहेत ते तयार करून झालेले आहेत आणि सोबत ही चटपटीत चवीची आमटीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला आंबट गोड चवीची ही आमटी आवडत असेल तर यामध्ये साखरसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि बघा, या नवरात्रीमध्ये तुम्ही ही उपवासाची झटपट तयार होणारी थालीपीठ नक्की तयार करून बघा. न थापताही तुम्ही हे थालीपीठ तयार करू शकता. करायला अगदी साधे सोपे असे आहेत आणि नक्कीच सांगते तुम्हालाही आवडतील. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, तुमचं लाईकही तितकंच महत्त्वाचं आहे. तर शक्य झाल्यास रेसिपीला लाईक करायलासुद्धा विसरू नका, कारण तुमचं एक लाईक मोटिवेशनचं काम करतं. पुन्हा अशाच छानशा आणि उपयुक्त रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.